Welcome to my channel. तर आज आपण पाहणार आहोत पंजाब स्टाईल छोले मसाला रेसिपी. तर छोले बनवण्यासाठी मी ते पाच ते सहा तास गरम पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता हे छोले किंवा काबुली चणे आपल्याला कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी त्याच्यामध्ये काही मसाले टाकलेले आहेत. पहा, त्याच्यासोबतच इथे भातही लावलेला आहे. तमालपत्र, लवंग, दालचिनी वगैरे काही मसाले आणि थोडंसं मीठ टाकून आता याच्या कुकरला चार ते पाच शिट्ट्या मी करून घेणार आहे. जोपर्यंत कुकरला छोले शिजत आहेत तोपर्यंत त्याच्यासाठी लागणारं वाटण तयार करून घेऊया. तर त्यासाठी सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये कांद्याच्या काही फोडी, टोमॅटोच्या काही फोडी, अद्रकचा छोटा तुकडा, त्याचबरोबर कोथिंबीरीच्या मी इथे काड्या वापरलेल्या आहेत. कोथिंबीर मी नंतर भाजी शिजल्यानंतर टाकणार आहे. आणि लसूण लसूण मी थोडासा जास्त वापरलेला आहे, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार तो वापरू शकता. तर लसणामुळे भाजीला छान अशी टेस्ट येते, त्यामुळे मी थोडासा जास्त घेतलेला आहे. आता याचं वाटण तयार करून घेणार आहे. पहा, आता एका प्लेटमध्ये आपण काही कोरडे मसाले घेऊया. तर अतिशय कमी साहित्यामध्ये मी ही भाजी बनवलेली आहे. तर आपल्या घरामध्ये जे उपलब्ध आहे त्या साहित्यामध्ये आपण ही भाजी बनवू शकतो. तर इथे जे मी मसाले वापरलेले आहेत ते पहा. आता याच्यामध्ये छोले मसाला, लाल मिरची पावडर, घरी बनवलेला काळा मसाला, त्याचबरोबर गरम मसाला. पहा, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते कोणकोणते मसाले वापरलेले आहेत. तर इथे छोले मसाला, गरम मसाला, धने पावडर, काळा मसाला आणि लाल मिरची पावडर. तर एवढ्या कमी साहित्यामध्ये आपण ही भाजी छान पद्धतीने करू शकतो. आता ही भाजी करण्यासाठी कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता तडतडल्यानंतर त्याला जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. पहा, इथे छोलेही अतिशय छान शिजलेले आहेत, आपण चेक करू शकतो. पहा, अतिशय मऊसूत असे छोले शिजलेले आहेत. आता जिरे मोहरीची फोडणी दिल्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते अतिशय चांगल्या पद्धतीने तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीमध्ये त्याचा स्वाद उतरेल, भाजीमध्ये त्याची टेस्ट उतरेल. पहा, हे वाटण आपण जितकं छान परतू तितकी ग्रेव्ही आपली छान होते. आता मी इथे थोडीशी हळद पावडर टाकलेली आहे. पहा, तुम्ही पाहू शकता वाटणाचा रंगही बदलत चाललेला आहे. आणि आता आपण जे कोरडे मसाले घेतलेले आहेत ते मसाले आपण याच्यामध्ये ॲड करून तेही आपल्याला पाच सहा मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. त्या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतून घ्यायचे आहेत.
पहा आता इथे मी मसाले परतत आहे. याच्यासाठी थोडासा वेळ लागतो, पण हे मसाले छान परतले तरच आपली भाजी छान होते. त्या ग्रेव्हीला एक छान असा स्वाद येतो. पहा आता मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता या मसाल्यामध्ये आपल्याला जे आपण शिजून घेतलेले छोले आहेत ते टाकायचे आहेत. तर त्यासाठी अगोदर मी गरम पाणी टाकलेलं आहे. तर त्या पाण्यामुळे काय होतं, भाजीला छान अशी तरी उतरते किंवा चमचमीत भाजी होते. आणि मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं आहे, कारण आपण सुरुवातीला थोडंसं मीठ छोले शिजवताना टाकलं होतं. पहा आता ही भाजी तुम्ही सात ते आठ मिनिट कमी गॅस करून शिजवू शकता. भाजी शिजल्यानंतर त्याच्यावर हिरवीगार अशी कोथिंबीर तुम्ही टाकू शकता आणि गरमागरम भाजी गरमागरम भटुऱ्यासोबत म्हणजेच पुऱ्यांसोबत तुम्ही ही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कळवा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Legal.